अतिशय संयमी व शांतताप्रिय, तरीही निसर्गाशी झुंज देत निसर्गाशी समरूप होऊन निसर्गाच्या सान्निध्यात राहणारा निसर्गप्रेमी, निसर्गरक्षक व संवर्धक म्हणून सुपरिचित असलेला पृथ्वीवरील समाजघटक म्हणून आदिवासींची ओळख आहे. मात्र हा समाज जगरहाटीपासून सातत्यानं उपेक्षित, वंचित घटक असल्याचं वास्तव परिस्थितीमुळे व्यथित झालेल्या मानवतावादी समाजसुधारकांनी 1060च्या दशकात अमेरिकेसह विविध देशात चळवळी सुरू केल्या. तेव्हा संयुक्त राष्ट्र संघटनेनं याची गांभीर्यानं दखल घेऊन 1982मध्ये 9 ऑगस्ट रोजी जिनिव्हामध्ये एका महत्त्वपूर्ण बैठकीचं आयोजन केलं. त्यानंतर पुढील काही वर्ष जागतिक पातळीवर झालेल्या बैठकांच्या माध्यमातून सातत्यानं चर्चा, विचारमंथन होऊ लागलं व त्याचा परिपाक म्हणून संयुक्त राष्ट्रानं 1994 हे वर्ष आदिवासी वर्ष म्हणून घोषित केलं. तसंच 1995 ते 2005 हे पहिलं आदिवासी दशक, तर 2005 ते 2014 हे दुसरं आदिवासी दशक म्हणून घोषित करण्यात आलं. तेव्हा 9 ऑगस्ट 1995 रोजी जगात पहिला जागतिक आदिवासी दिवस म्हणून साजरा करण्यात आला. याचंच औचित्य साधून 9 ऑगस्ट रोजी नाशिक शहरात आदिवासी बांधवांनी व त्यांचा आदर करणाऱ्या समाजसेवकांनी एकत्रित येऊन विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. त्याचप्रमाणे नाशिक आदिवासी विकास विभागाचे उपायुक्त तुषार माळी यांनी देखील नाशिक जिल्ह्यातील सर्व आदिवासी बांधवांना आदिवासी दिनाच्या शुभेच्छा दिल्या आणि महाराष्ट्र राज्यात ठिकठिकाणी होत असलेल्या कार्यक्रमांबद्दल अधिक माहिती दिली.
नमस्कार. आज 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने आदिवासी विकास विभागाच्या सर्व आयुक्तालयातील सर्व कार्यालय, आयुक्त विभाग आहे, अपर आयुक्त कार्यालय, त्यानंतर प्रकल्प कार्यालय, जात पडताळणी समिती, महामंडळ या सगळ्यांच्या अधिकारी कर्मचारी बांधवांच्या वतीने सर्व आदिवासी तमाम बंधू भगिनींना आदिवासी दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज रोजी महाराष्ट्र शासनाचा राज्यस्तरीय कार्यक्रम नंदुरबार येथे माननीय मंत्री आदिवासी विकास मंत्री श्री गावित साहेब यांच्या उपस्थितीत होत आहे. त्या कार्यक्रमासाठी माननीय सचिव, माननीय आयुक्त महोदया, माननीय व्यवस्थापकीय संचालक हे सर्वजण आहेत. गेल्या 3 दिवसापासून तिथे भरगच्च असा कार्यक्रम आहे. विविध कलागुणांचं दर्शन आहे. त्याच व्यतिरिक्त गेल्या वर्षभरामध्ये ज्या विविध क्षेत्रामध्ये आदिवासी बंधू भगिनींनी जे काही उच्च असं यश संपादन केलेलं आहे त्यांचा सत्कार समारंभ पण तिथे होणार आहे आणि विविध उपक्रमांचं पुढील वर्षभरामध्ये आयोजित करण्यात आलेल्या विविध उपक्रमांचं तिथे अनावरणही होणार आहे. या अनुषंगाने पुन्हा एकदा आदिवासी विकास विभागाच्या वतीने सर्व आदिवासी बंधू भगिनींना मी आयुक्तालयाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो.
यावेळी आदिवासी विकास भवन येथील सर्व अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संजय हिरे, Arvachin Maharashtra News, नाशिक.